चाफा बोलेना हे अनेकांचं आवडतं गाणं. चाफा बोलेना हे कवी बी उर्फ नारायण मुरलीधर गुप्ते यांचे गीत आहे. प्रचंड लोकप्रियता मिळवलेले हे भावगीत लता मंगेशकर यांनी यमन रागात गायले होते, तर वसंत प्रभू यांनी त्याला संगीत दिले होते. याचे शब्द निराळा अर्थ सूचित करतात हे कळायचं, पण नीट बोध होत नव्हता. व्हॉट्सअपवर ही पोस्ट वाचली आणि अर्थ स्पष्ट झाला. ही पोस्ट स्वामीजी निश्चलानंद यांनी लिहिली आहे असा आत्ताच उलगडा झाला आहे. आपण त्यांचे ऋणी राहू, ज्यांनी इतका सुंदर अर्थ समजावून सांगितला आहे. कवी बी उर्फ नारायण मुरलीधर गुप्ते यांच्या चाफा बोलेना या प्रसिद्ध कवितेचे आध्यात्मिक नजरेतून केलेले रसग्रहण. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. गेले आंब्याच्या बनी, म्हटली मैनासवे गाणी, आम्ही गळ्यात गळे मिळवून रे. गेले केतकीच्या बनी, गंध दरवळला मनी, नागासवे गळाले देहभान रे. चल ए रे गड्या, नाचू उडू घालू फुगड्या, खेळू झिम्मा पोरी झिम पोरी झिम पोरी झिम. हे विश्वाचे आंगण, आम्हा दिले आहे आंदण, उणे करू आपण दोघे जण, जन विषयाचे किडे यांची धाव बाह्याकडे, आपण करू शुद्ध रसपान रे. चाफा फुले आला फुलून, तेजी दिशा गेल्या आटून, कोण मी चाफा कोठे दोघे जण रे. कवी बी यांनी लिहिलेल्या या कवितेचं रसग्रहण. ही कविता शुद्ध अद्वैत वेदांत तत्वज्ञानाचं प्रतिभान करणारी आहे. इथं चाफा म्हणजे सोनचाफा. अनेक फुलाप्रमाणे याला फारसा आकर्षक आकार व रंग नसतो, असतो तो अत्यंत मादक सुगंध. म्हणजे याचं सुख हे बाह्य स्थूल दृश्य नसून अंतरंगीचा सुगंध असतं. बाकीची फुलं दूर अंतरावर असली तर त्यांचा वास येत नाही. चाफा कितीही लपवला तरी त्याचा सुवास लपत नाही. अन्य फुलं सुकल्यावर त्यांचा सुगंध कमी होतो, चाफ्याचं तसं नसतं. असा हा चाफा इथं आत्मानुभवाचं आध्यात्मिक पातळीवर जीव शिवाच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून कवीनं वापरलेला आहे. चाफा म्हणजे स्वतःला आतून येणारा अनुभव.
चाफा फुलेना म्हणजे प्रयत्न करूनही आत्मसुखाचा अनुभव येत नाही. पहिल्या दोन ओळी चाफा खंत करत नसून काही केल्या चाफा फुलत नाही याची खंत वाटते. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. इथं अध्यात्म मार्गाच्या एका साधकाच्या मनातील तळमळ व्यक्त होत आहे. प्रयत्न करूनही किती काळ लोटला तरी साधनेचं फळ मिळत नाही, त्या आत्मसुखाचा अनुभव येत नाही. करी म्हणजे कर्मेंद्रियाच्या द्वारे काहीही केलं तरी चाफा फुलत नाही, म्हणजे आत्मानुभवाची प्राप्ती होत नाही. पुढच्या कडव्यात जीवनात प्रपंच आणि परमार्थाच्या वाटेवर केलेल्या प्रयत्नांचं वर्णन आहे. गेले आंब्याच्या बनी, म्हटली मैनासवे गाणी, आम्ही गळ्यात गळे मिळवून रे. ही प्रापंचिक सुखासाठी केलेली धडपड आहे. साहित्यामध्ये काम पुरुषार्थाशी जोडून आंबा, आम्रवृक्ष, आम्र, मंजिरी यांचा वापर नेहमीच झाला आहे. संतान प्राप्ती ही वैवाहिक जीवनाची सफलता मानली जाते. मातृत्व ही स्त्रीच्या जीवनाची परिपूर्णता मानली जाते. त्यामुळे आम्ही प्रपंचात आंब्याच्या वनात गेलो, कोकिळ मैनेस बरोबर गाणी म्हटली, गळ्यात गळे घातले म्हणजे भावनात्मक स्तरावर कौटुंबिक जीवनाची सर्व सुख धुंडाळून पाहिली, पण चाफा खंत करी काही केल्या फुलेना. सर्व प्रापंचिक सुख क्षणिक ठरली, त्यात दीर्घकाळ टिकण्याची क्षमता नव्हती. त्यामुळे प्रपंचात कितीही क्षणिक सुख लाभली तरी सर्वकालीन परिपूर्ण अशा आत्मानुभवाच्या पासंगालाही ती सुख उभी राहू शकली नाहीत. याच कडव्यातील दुसरा भाग आध्यात्मिक साधनेच्या वाटेवर केलेल्या प्रयत्नांचा संकेत करतो. इथलं रूपक फारच विलक्षण आहे. केवड्याची रचना जगावेगळी, बाहेरून काटेरी, मधोमध सरळसोट उभा दांडा आणि त्याच्या टोकाला श्रेष्ठ सुगंधानं परिपूर्ण सोनेरी कणीस, त्याच्या भोवती सापांचा वावर. गेले केतकीच्या बनी, गंध दरवळला मनी, नागासवे गळाले देहभान रे. हा साधकाने केलेला योग मार्गाच्या साधनेचा प्रयत्न सुचवला आहे. इथे केतकीचे बन म्हणजे योग मार्ग, केतकीचे काटे म्हणजे योग मार्गाचा खडतरपणा सुचवतात. आंब्याच्या वनातलं सुख इतराबरोबर उपभोगलं होतं. इथं केतकीच्या सुगंधाचं रसपान मात्र फक्त स्वतःच्या अंतरंगात केलं आहे. गंध दरवळला मनी आणि हे योग मार्गाचं वर्णन असल्याचा आणखी एक संकेत कवीनं दिला आहे. नागासवे गळाले देहभान, योगाद्वारे जागृत केलेल्या जाणाऱ्या आत्मशक्ती कुंडलिनीला नागिनीची उपमा तर योगशास्त्राने दिलेलीच आहे. ध्यानाचा अभ्यास करताना कुंडलिनी जागृत होऊन देहभान गळालं आणि ध्यानाच्या अवधीमध्ये विलक्षण आत्मिक अनुभव मिळाला असा या कडव्याचा अर्थ. तरीही हा अनुभव ध्यानाच्या तेवढ्या वेळेपुरता मर्यादित राहिला. सार्वकालिक म्हणजे सतत आत्मानुभवाचा आनंद तिथंही मिळाला नाही. चाफा खंत करी काही केल्या फुलेना. या कडव्यातल्या नाचू उडू घालू फुगड्या खेळू झिम्मा झिमपोरी झिम या शब्दांच्या द्वारे जणू सुचवलं आहे की वरचे सगळे प्रयत्न शेवटी पोरखेळ ठरले, झिम्मा फुगड्याप्रमाणे. थोड्या वेळाकरता मनोरंजन झालं बस. पुढचं कडवं हे वेदांत तत्वज्ञानाचं स्पष्ट प्रतिपादन आहे. हे विश्वाचे अंगण आम्हा दिले आहे आंदण, उणे करू आपण दोघे जण. इथं आम्ही दोघे हे रूपक फार वेगळ्या अर्थाचं. जीव शरीरात जाणवणारं चैतन्य आणि ईश्वर चराचर सृष्टीचं व्यापक चैतन्य हे वरकरणी वेगळे वाटले तरी एकाच चैतन्याची दोन रूपं आहेत. आता या दोघांना विश्वाचं अंगण आंदण मिळालं आहे. ईश्वराने विश्वाचं संचालन करावं आणि जीवानं म्हणजे साधकानं त्या जगाशी व्यवहार करावा. अर्थात जीवानं करावयाचा व्यवहार हा कर्तव्य, जबाबदाऱ्या अशा प्रकारचं लादलेलं ओझं नसून मनसोक्त उपभोगण्यासाठी मिळालेलं आंदण म्हणून त्यानं जगाकडं पाहावं. आणि म्हणूनच कवीनं जगाच्या रूपात मिळालेल्या आंदणाला उणे करण्याची शब्दयोजना केली आहे. इथं जीव ईश्वराला उद्देशून म्हणतो की आपण दोघे मिळून आपल्या स्वतःच्या अस्तित्वा व्यतिरिक्त जाणवणाऱ्या या जगाच्या प्रचितीचा बाधा करूया, नाश करूया, निराश करूया. जनविषयाचे किडे यांची धाव बाह्याकडे, आपण करू शुद्ध रसपान रे. हे सुद्धा साधकाचे ईश्वराला उद्देशूनचे शब्द. बाकीचं जग लौकिक व्यवहारात लडबडलं आहे, त्याला तसंच राहू दे. तू आणि मी एक होऊन आपल्या दृष्टीतून या जगाच्या आत्मभिन्न प्रतीतीचा नाश करूया. आणि अचानक ती घटना घडली. चाफा फुले आला फुलून, तिजी दिशा गेल्या आटून, कोण मी चाफा कोठे दोघे जण रे. चाफा फुलला, जीव शिवाच्या एकात्म स्वरूपाचा बोध झाला. त्या देशामध्ये दिशा, काळ आणि दृश्य जगाच्या भेदाच्या कल्पनेची परिमाणं विरून गेली. हा एकात्मतेचा अनुभव इतका परिपूर्ण आहे की तिथं कोण मी चाफा, मी आणि माझा आत्मानुभव यात भेद राहिला नाही. कोठे दोघे जण रे, मी सीमित अस्तित्व असलेला जीव आणि व्यापक अस्तित्व असलेला ईश्वर हाही भेद उरला नाही. ही कविता हे एका आत्मानुभवाशी जवळीक साधलेल्या श्रेष्ठ आध्यात्मिक साधकाचे उद्गार आहेत इतकंच म्हणता येईल. धन्यवाद.